माळीवाडा भागातील वॉर्ड क्रमांक बारा मधील ब्राह्मण गल्ली भागातील महापालिकेच्या सौभाग्य सदन मंगल कार्यालयाचा अक्षरशः कोंडवाडा झाला आहे. तसेच या मंगल कार्यालयाच्या संपूर्ण आवारात अतिक्रमण झाले आहे. या बाबतीत मनपा प्रशासनाने डोळ्यावर पट्टी बांधली आहे. त्यामुळे आपल्या मालकीच्या मालमत्ता सांभाळण्यास मनपा सक्षम नसल्याचा संदेश नागरिकांमध्ये जातो आहे. तसेच अनेक गैरप्रकार देखील येथे राजरोस सुरू असतात. यामुळे येथील नागरिक त्रासले आहेत. पण मनपा प्रशासन त्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. काही जण येथे आपली जनावरे बांधतात. हे मंगल कार्यालय गेल्या अनेक वर्षांपासून बंद आहे. देखभाल, दुरुस्ती, नूतनीकरण होत नसल्याने या कार्यालयाचा बोजवारा उडाला आहे. मनपाचे शहरातील महाले मंगल कार्यालय रंगार गल्ली, शिवपवन मंगल कार्यालय नालेगाव, भाग्योदय मंगल कार्यालय केडगाव या मंगल कार्यालयांचेही नूतनीकरण गरजेचे आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.